मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur कॉलनीमधील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघासह प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा, अकरा आणि सव्वीस मधील ज्येष्ठ नागरिकांचा श्री दिनकर आण्णा पाटील यांच्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा. नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा ज्येष्ठ नगरसेवक श्री दिनकर आण्णा पाटील हे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांना काल सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापन दिनी हात उंचावून जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला. सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन सौभाग्य लॉन्स येथे संपन्न झाला. या वर्धापन दिनाचे उत्सव मूर्ती अर्थात दिनकर आण्णा पाटील हेच होते. दिनकर आण्णा पाटील यांचे मोठे होर्डिंग ज्येष्ठ नागरिकांनी ठिकठिकाणी लावलेले होते. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, आपण पाठिंबा द्याल का, असा सवाल दिनकर आण्णा पाटील यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांना केला. यावेळी सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसन खताळे, पदाधिकारी शांताराम जमदाडे, प्रकाश महाजन, प्रकाश घ्यार, शांताराम पाटील, रंगनाथ आंधळे, पंढरीनाथ गायके, चंद्रकांत निर्वाण, भगवान ठाकूर, सौ हिराबाई सोनवणे, श्रीमती संध्या देवरे आणि विभागीय लॉन्समध्ये उपस्थित असलेल्या सर्व विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी हात उंचावून दिनकर आण्णा पाटील यांना विधानसभा निवडणुकीतील उमेदवारीसाठी जाहीर पाठिंबा व्यक्त केला.
आणि आता तुम्ही बरोबर खरंच राहत असाल तर, नाही तर मग तुम्ही वा पुढं, तुम्ही कुस्ती लढो आणि कपडा सांभाळते असं नको व्हायला. तुम्ही खरंच बरोबर राहत असाल, तुम्ही इतके ताकदीचे आहात प्रत्येक जण, तुम्ही ठरवलं ना आता इथं बसलेलं तो एक जण शंभर मतं आणेल. तुमचे नातेवाईक मित्र परिवार त्यांना तुम्ही चार महिन्यात सांगू शकतात. तुम्ही जर एवढ्यानी फक्त एकेकाने शंभर शंभर मतं आणले का मी निवडून येईल. मग तुम्ही करणार आहे ना शंभर टक्के, फसवणार नाही ना? नाही तर मग मा नातेवाईक राहिला, मा गाववाला राहिला. आणि कधी जातीवाद धर्मवाद करायचा नाही. जगात दोनच जाती, स्त्री आणि पुरुष. मग त्यावेळेस काम करणारा माणूस कोण आहे त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. तुम्ही राहत असाल तर मी निवडणूक शंभर टक्के लढवत, मग तिकीट मिळो ना मिळो. जर पक्षाला वाटलं हेमंत गोडसे सारखं होऊ नये तर मला उमेदवारी द्यावी.
यावेळी सातपूरच्या श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष तुकाराम बंदावणे, राजाराम पाटील निगळ, अशोकनगर येथील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मधुकर रकिबे तसेच प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा, अकरा व सव्वीस मधील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्धापन दिन सोहळ्यासाठी दिनकर आण्णा पाटील यांचे भरीव सहकार्य लाभले. विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी सर्व पक्षाचे आमदार, खासदार, नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहतात. या वर्धापन दिनानिमित्ताने गेल्या अठरा वर्षात प्रथमच ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांनी दिनकर आण्णा पाटील यांच्या रूपाने इच्छुक उमेदवाराला सक्रिय पाठिंबा देण्याची ठोस भूमिका घेतली आहे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.